त्यांचा त्यांनी पण पुढाकार घेतला होता. त्यांची पण अनेक वेळा या संदर्भात त्यांनी मागणी केली. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन की मराठा आरक्षणाच्या संदर्भात बोलायचं झालं तर अत्यंत एक धाडसी निर्णय आज ह्या सध्याच्या शासनाने घेतलेला आहे. त्याचं संपूर्ण ठिकठिकाणी त्याच्या संदर्भात त्या अगोदर घोषणा झाल्या. खरं वास्तविक हा जो मराठा आरक्षणाचा निर्णय हा मागच मार्गी लागला लागायला पाहिजे होता, पण का लागला नाही मला माहित नाही. पण मला एक माहित आहे की जर इच्छाशक्ती असेल तर काही आपण करू शकतो. ते इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, where there is a will there is a way. आणि मला वाटतं ह्या सध्याच्या सरकारमध्ये कडं विल आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांना वे मिळतो. एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि पुन्हा एकदा त्यांनी संपूर्ण आमच्या संपूर्ण केवळ माझ्या मतदारसंघात नाही तर ठिकठिकाणी त्यांनी जे केलेले काम आहेत त्याची पोचपावती त्यांना लोक देतील अशी मला खात्री आहे. कारण बोलण्यापेक्षा बोलण्यापेक्षा करणं आणि वस्तुस्थितीत आपण पाहणं ह्याला फारसं फार महत्व महत्व असतं. बोलणारे भरपूर असतात, करणारे थोडे असतात. त्यामुळं मला वाटतंय कोणी पण असू द्या, पण शेवटी आपण जे समाजाचं हित जोपासतात, समाजाच्या करता झटतात, अशा लोकांनाच लोक त्यांचं त्यांच्या पाठीशी उभे राहतात. आणि निश्चितपणे मी फार बोलण्यापेक्षा आता मला खरं तर पाच मिनिटं दिले होते, मी टाइम बघत होतो. माझ्यानंतर अनेक मान्यवरांचे आपल्याला मनोगत ऐकायचं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिला आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने त्या कार्यक्रमाची शोभेत भर पडलं असं म्हणलं तर काय चुकीचं ठरणार नाही. आपण आल्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.